नाहीतर चार लोक फार अवघड असतात, त्यांच्यापासून दूर राहायचं. हे बघा, अगोदर आपण काय सांगितलं, खाना सोना और नहाना, इसमें ज़्यादा टाइम मत गमाना. <laughs> आणि त्याहीपेक्षा अजून एक आहे आपल्या हातात, त्याला म्हणतो मोबाईल. एक वेळेस याच्यात टाइम जास्त देतो, पण मोबाईल म्हटलं की एक वेळेस मित्र बाजूला, घरदार बाजूला, आईवडील बाजूला, पण मोबाईल मात्र जवळच राहतो. काही काही लोक तर उशालाच ठेवतात, हो बोलायचं त्याला पण. जसं उपवास करतात सोमवार व्रत किंवा श्रावण सोमवार करतात, श्रावण महिना धरतात, तसं याला पण एक दिवसाचा उपवास करायचा. कशाला? याला याला पण थोडं दूर ठेवण्याचा प्रयत्न करा, थोडं चांगलं असतं. आणि म्हणून आपल्याला जर करायचं असेल तर भजन फार गरजेचं आहे. आणि त्या भजनाच्या निमित्तानं आपण सर्वजण शिवमहापुराण कथा श्रवण करणार आहोत. कायम सांगतो आम्ही की कधी कधी असं असतं की हे लोक कधीच मोठे होत नाही. कोणते? समजा एखाद्याने चार मित्र चालले, एखादा म्हणतो नाही रे बाबा आपल्याला खर्च करावा लागेल, तो मागं राहतो, तो आयुष्यात मोठा होत नाही. एखादा असा असतो हॉटेलमध्ये मित्र खाऊ घालणार असतो, पण हा म्हणतो अय अजून दोन पराठे जास्त येऊ दे. <laughs> म्हणजे तो खाणारा खाऊ घालणारा असतो, पण हा खाणारा म्हणतो आता फुकटच मिळतंय, <laughs> काय हरकत काय, तो एक पुढे जात नाही. लक्षात घ्या बरं, सूत्र आहे. दुसरी गोष्ट, एखादा खाऊन घेतो आणि पैसे दे पैसे द्यायच्या वेळेस पुढं हात द्यायला जातो आणि त्या आरशात पाहत होतो त्यांनी पैसे दिले का नाही, तो एक पुढं जात नाही, कधीच जात नाही. लक्षात राहू दे. हे चार लोक आहे त्यांना, आणि एक आहे असा की त्याला द्यायचं नाही ना आपलं घ्यायचं नाही, तेरा तुझको मेरा, तोही पुढं जात नाही. म्हणून पुढं जायचं असेल आयुष्यात आपल्याला, तर ज्या भाऊंनी आज दान केलं, अन्नदान केलं, त्यांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत केलं.
बाबांच्या अवती भोवती चाले अन्नदान, स्वामींच्या अवती भोवती चाले अन्नदान, अन्नदाना.
चालले अन्न.